आणि ही सगळी मंडळी आहेत, राजन आहेत, विनायक आहेत, भास्करराव आहेत, तुम्ही सगळे बघताय काय यांचं पाप आहे, काय यांनी गुन्हा केलाय, काय यांच्या मागे लागलाय. आता तसा प्रत्यक्ष देव समोर उतरून काय करणार नाही, पण मतदानाच्या वेळेला तो देव तुमच्यात उतरला पाहिजे. मतदानाच्या वेळेला तो जो काय आत बसलेला माझा भवानी शंकर आहे तो तुमच्या रूपाने मतदान केंद्रावर गेला पाहिजे. आणि ही सगळी पापं करणारी माणसं आहेत त्यांना कायमचं एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे राजकारणामधून. आणि मला असं वाटतं हेच माझं कार्य मी या भवानी शंकराच्या धूतपापेश्वराच्या चरणी घालतो आहे. आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार नाही. आणि परत मी नक्की येणार. पण जसं मध्ये बोललो होतं की मी पुन्हा येईन, तसं नाही. मी हे देशावरती आणि MAHARASHTRA वरचं अरिष्ट हे भवानी शंकरा तू नष्ट कर, मी तुझ्या दर्शनाला पुन्हा वाजत गाजत आल्याशिवाय राहणार नाही. हे मी वचन या सगळ्यांच्या साक्षीने देतो आणि तूर्त सगळ्यांना धन्यवाद देऊन.